पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सराफ व्यावसायिकांना चोरीच्या घटना टाळण्यासाठी सशस्त्र सुरक्षा रक्षक तसंच चांगल्या दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं आवाहन केलं.
विजापूर नाका इथं समर्थ ज्वेलर्सवर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांच्या मुसक्या सोलापूर शहर पोलिसांनी आवळल्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरातील सराफ व्यावसायिकांना आवाहन केलं की सराफ बाजारात सशस्त्र सुरक्षा रक्षक नेमावेत, तसंच रस्ता कव्हर होईल अशा प्रकारे चांगल्या दर्जाचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत, जेणेकरून अशी घटना घडल्यास लवकरच ट्रेस होईल.
प्रिकॉशनरी मेजर्स आहे. एखादी तिकडचे जे सराफ बाजार आहेत, चार दुकान आजूबाजूचे आहेत, ते सर्वांनी मिळून तरी एक आर्म्ड गार्ड ते ठेवू शकेल. आणि यांनी त्यांच्या दुकानापुरता कॅ कॅमेरास लावलेला आहे म मॅक्सिमम दुकानामध्ये. आणि आणखी रोड फेसिंग पण चांगल्या क्वालिटीच्या कॅमेरास लावलं तर काय अनर्थ घडलं तर ताबडतोब त्याबद्दल रिॲक्ट करायला इन्व्हेस्टिगेशनलाही मदत होईल.
दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलेल्या आवाहनाला सराफ व्यावसायिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. सराफ व्यावसायिक महेश धाराशिवकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
विजापूर नाका हद्दीतील समर्थ ज्वेलर्स या दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरांना पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्वक आव्हानात्मक तपास असताना पकडलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम पोलीस आयुक्त क्राईम ब्रँच, त्यांचे सर्व अधिकारी मानेसाहेब, खेडकर साहेब, गायकवाड साहेब, पाटील साहेब आणि त्यांचं सर्व सहकारी चमू यांचे अभिनंदन करतो. त्याबरोबरच आज देखील आम्ही त्या अधिकाऱ्यांचा सत्कार केला. त्यावेळेस काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्यातल्या काही गोष्टी आम्ही अगोदर केलेल्या आहेत की आमचे जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते प्रत्येकाने एक जो कॅमेरा आहे तो दुकानच्या बाहेर रस्त्यावरचं फुटेज कवर करता येईल असं ठेवायला त्यांनी सांगितलं होतं आणि यावर बऱ्यापैकी अंमलबजावणी आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याबरोबरच गा बाजारात आम्ही सिक्युरिटी गार्ड देखील नेमलेले आहेत, म्हणजे सगळ्यांचे पाच दुकानात, सहा दुकानात एक असं मिळून रात्री सिक्युरिटी गार्ड आहेत. परंतु सशस्त्र सुरक्षा गार्ड जो आहे तो आम्हाला परवडण्यासारखा नाही. पोलिसांनी जी रात्रीची गस्त असती त्यावेळेस जरी ते केलं सहकार्य तरी ते होऊ शकतं. त्याबरोबरच दुसरा एक आमचं मंथन चालू आहे की सराफ बाजारात येणारे जी रस्ते आहेत, म्हणजे एंट्री पॉईंट आणि आउट पॉईंट, तर इन आणि आउट पॉईंटला दोन्ही ठिकाणी असे कॅमेरे बसवायचे चालू आहे की ज्याच्यात दिवसा तर चित्रीकरण होईलच होईल, परंतु रात्री देखील हाय डेफिनेशनचं चित्रीकरण होईल, जेणेकरून त्या व्यक्तीची ओळख, त्या गाडीचा नंबर त्या गाडीचा जो मार्क आहे किंवा कुठल्या कंपनीची गाडी आहे हे सर्व उघडकीला येईल अशा पद्धतीने आम्ही देखील सराफ असोसिएशन म्हणून पोलिसांना सहकार्य करण्यास तयार आहोत. त्याबद्दल उद्या सविस्तर बैठक होणार आहे आणि त्यामध्ये आम्ही नक्कीच सोलापूर सराफ बाजार जो आहे सोलापूर शहराच्या मध्यवर्ती असलेला तो सुरक्षित करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.